नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
तिला एकटीला पाहताच आई म्हणाली, हे काय एकटीच आलीस? हे दोघं कुठे आहेत? त्या दोघांना भूक नाहीये. तू तू जेवणार आहेस का? हो. रखमा, वाढ ग हिला, आम्ही सगळे मागून बसू. सोनाली टेबलपाशी बसली. रखमाने ताट तयार करून आणून तिच्या पुढ्यात ठेवलं. पोळी भाजी, नारळाची चटणी, वाटीत आंब्याचा जॅम. सर्व पदार्थांना छान चव होती. छान झालंय सगळं, सोनाली म्हणाली. रखमा काहीच बोलली नाही. तुम्ही इथं खूप वर्ष आहात ना? हो. आणि मला तुम्ही कसलं म्हणतेस, नुसतं रखमा म्हण. आपलाही उल्लेख रखमाने एकेरी केला आहे हे तिच्या ध्यानात आलं. पण त्यात नवल काय होतं? आपल्या आईला सुद्धा ही रखमा सूनबाई म्हणते. बरं रखमा, तर खूप वर्ष आहेस ना इथे? हो. सोनालीच्या लक्षात आलं की ही जेवढ्यास तेवढं बोलणारी बाई आहे. निदान आपल्याशी तरी तशीच वागते. काहीही करून तिला बोलतं करायला हवं. इथल्या सर्व घटनांची ती एकमेव साक्षीदार होती. इथल्या घटना. हो, त्या दुसऱ्या घराचा विषय काढला की खासच हिचं तोंड उघडणार. आज सकाळी मी समुद्रावर गेले होते ना? हां. येता येता वाटेत त्या दुसऱ्या घरापाशी थांबले होते. तिच्याकडे रखमाची पाठ होती, पण रखमा एकदम स्तब्ध झाली होती. त्या घराचा दर्शनी भाग समुद्राकडे तोंड करू नये. सोनाली बोलतच राहिली. मनाशी म्हटलं बघावं तरी जवळून, म्हणून वरांड्यात चढले. रखमा पुतळ्यासारखी स्तब्ध उभी राहिली होती. वरांड्यात घोट्याच्या वर जाईल इतकी रेती साचलीये. एवढी रेती कशी काय आली कुणास ठाऊक. खिडकीतून आत पाहायचा प्रयत्न केला, पण सगळी काच धुरकटलेली, काही दिसेनाच. म्हणून टॉवेलने काच साफ केली आणि आत पाहिलं. रखमा वळली होती, तिच्याकडे पाहत होती. चेहरा जरासा चमत्कारिक झाला होता. सोनाली बोलायची थांबली. रखमा काय बोलते काय करते ते तिला पाहायचं होतं. तिची उत्सुकता जरा ताणली जाऊन दे, काही बिघडत नाही. मग पुढे सांग ना, काय केलंस?
करणार काय, जवळ कॅमेरा होता, खोलीच्या खिडकीतून फोटो घेतले. किती जुनी मांडणी आहे ना? रखमा बोलली तेव्हा तिचा आवाज एकदम खाली आला होता. दार उघडलं नाहीस ना? खिडकी उघडली नाहीस ना? रखमाचा आवाज इतका ताणलेला होता की या प्रश्नांनी सोनालीच्या अंगावर सरसरता काटाच आला. नाही नाही, काच पुसण्याव्यतिरिक्त मी कशालाही हात लावलेला नाही. तेवढं तरी शहाणपण शिल्लक होतं म्हणायचं. रखमाचा आवाज तिखट होता. आता मात्र सोनालीला खरा राग आला. रखमा, मी कालपासून पाहते, दुसऱ्या घराचा विषय काढला की सगळे असे बिचकतात, मला इशारे देतात, पण प्रत्यक्षात सांगत मात्र काहीच नाही. रखमा, मी आता काय लहान बाळ आहे का? सोनाली, मी तुला एवढंच सांगणार आहे, ते घर वाईट आहे. आता मला कोणतेही प्रश्न विचारू नकोस, कशाचंही उत्तर देणार नाहीये मी. फक्त पुन्हा एकदा सांगते, ते घर चांगलं नाही, वाईट आहे, फार फार वाईट आहे. सोनालीच्या ध्यानात आलं, रखमाशी वाकड्यात गेलं तर तिच्याकडून काहीच माहिती मिळणार नाही. तिचा विश्वास संपादन करायला हवा. एक गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट होती, दांडेकर घराण्याच्या भल्याखेरीज रखमाच्या मनात इतर काहीही नव्हतं आणि दांडेकरांकडच्यांचाही रखमावर संपूर्ण विश्वास होता. नाहीतर असं सगळं घर तिच्या हाती देऊन ते परगावी राहिलेच नसते. ठीक आहे रखमा, सोनाली जराशी हसत म्हणाली. आता मला निदान एवढं तरी सांग, शेवटी शेवटी आजी अगदी थकली होती ना? अजिबात नाही. कुणी सांगितलं तुला? नाही नाही, कुणी सांगितलं नाही. पण बाबा आता अठ्ठावन्न वर्षांचे झाले, तेव्हा आजी सत्तरीच्या पुढे नक्कीच असणार. किती होती वयाने? पंच्याहत्तर ऐंशी? पंच्याहत्तरीच्या आगेमागे असतील. मग अशी एकट्याने आडगावी, आडगावी सुद्धा नाही, वनवासातच का राहत होती? वेळ काय सांगून येते का? त्यांच्या त्या मुक्तियार होत्या की नाही? रखमाने उलट प्रश्न केला, पण तिचा आवाजच सांगत होता की ही केवळ भलकावणी होती, खरं उत्तर नाही. सोनालीच्या लक्षात एक गोष्ट आली नाही, कदाचित खरं उत्तर सांगण्यासारखंच नसेल. मला एक सांग, शेवटी बरेच दिवस आजारी होती का? अजिबात नाही, अगदी शेवटच्या घटकेपर्यंत चांगल्या ठणठणीत होत्या. मग शेवट आला तरी कशाने? Heart attack? मला तुमचं शास्त्र समजत नाही सोनाली. एकाएकी गेल्या एवढं खरं, आणि त्यानंतरही तू इथे एकटीच राहतेस.
हो, एकटीच्या एकटी, सर्व वाडीवर एकटीच्या एकटीच. हो, पण भीती भीती वाटत नाही? माणसाला सगळ्याची सवय होते, भीतीची सुद्धा. त्या वाक्याने सोनाली चपापली. रखमाने चार शब्दांमध्ये खूप काही सूचित केलं होतं. कदाचित त्या शब्दात आणखी प्रश्नांना आमंत्रण सुद्धा असेल, पण त्यांचं बोलणं तिथेच थांबलं. बाहेरून बोलण्याचे आवाज आले. लगोलग बाबा, रघुमामा आणि आई स्वयंपाकघरात आले. रखमाने त्या तिघांची पानं घेतली. सोनालीचं जेवण झालं होतं. पाच सात मिनिटं थांबून ती उठली, हात धुवून बाहेर आली. वरांड्यात खुर्च्या होत्या, गारवाही होता. तिथलीच एक खुर्ची घेऊन सोनाली तिथे बसली. बाबा, रघुमामा, रखमा सगळ्यांच्या बोलण्यातून एक अंतर्प्रवाह वाहताना जाणवत होता. ती रात्रीची टॉर्च घेऊन जाणार ऐकताच रघुमामाची शीघ्र आणि तीव्र प्रतिक्रिया. ती दुसऱ्या घरापाशी गेली होती हे ऐकताच रखमाचे घाईघाईचे प्रश्न, दार खिडक्या उघडलं नाहीस ना? आणि बाबांनी त्या घराबद्दल बोलण्याची दाखवलेली नाराजी. त्यांच्या मनात त्या घराबद्दल शंका, भीती, तिरस्कार अशा भावना होत्या आणि त्या रास्त होत्या. कारण तिला स्वतःलाच एक लहानसा पण भीतीचा चटका देणारा अनुभव आला होता. वर्षानुवर्ष बंद असलेल्या घरात ते सावकाश बंद करून घेतलं जाणारं दार, कदाचित तिच्या भल्यासाठीच ते काही काही गोष्टी तिच्यापासून लपवून ठेवत असतील. पण त्यांना माहीत नव्हतं त्या रहस्यमय प्रदेशात जाणारं दार तिच्यासाठी क्षणमात्र किलकिल उघडलं होतं आणि दारापलीकडच्या कहरी जगाचा एक थरारक स्पर्श तिला आधीच झाला होता. मागच्या खोलीतून त्या पोपटाचा कर्कश आवाज आला, मिठू मिठू, काय हवं काय हवं? इतका अनपेक्षितपणे की सोनाली दचकलीच. रखमाने बहुतेक पिंजऱ्यावरचा कपडा काढला असावा. आजीचा एकमेव वारसा. या वाडीवर एकट्याने राहणारी ही आजी एक कोड्यात टाकणारं व्यक्तिमत्व. भीतीची सुद्धा सवय होते, रखमा म्हणाली होती. बाबांच्या अल्बममध्ये आजीचा फोटो नक्कीच असेल, पाहायला हवा. कितीतरी मैत्रिणी कोकणातल्या आपल्या नातेवाईकांकडे गेल्या.
की आल्यावर आंबे, फणस, करवंद खाल्ल्याची मिठास वर्णन करीत असत. पण बाबांनी तिला एकदाही कोकणातल्या आजीकडे नेलं नव्हतं की कोणाबरोबर पाठवलं नव्हतं. अर्थात प्रत्येक सुट्टीत ते सर्व कुटुंबासह कुठे ना कुठे जातच असत. तेव्हा बाळपणात डिप्रिव्हेशन किंवा फ्रस्ट्रेशन असं काहीही तिने अनुभवलं नव्हतं. आता इथली परिस्थिती पाहता एक नवीनच शंका तिच्या मनात उद्भवली होती. कदाचित मुद्दामच तर बाबांनी तिला वाडीवर आणलं नसेल. वास्तविक आईचं माहेर श्रीवर्धन होतं, म्हणजे तिचं आजोळच. तिथेही ती आली नव्हती. बाबा, आई, आजी, रघुमामा या सर्वच मोठ्या माणसांचा असा काही एखादा कट होता की काय? तिला स्वतःच्याच विचारांचं हसू आल्याखेरीज राहिलं नाही. एकदा मन वाहत जायला लागलं की त्याला आवरता येत नाही हेच खरं. त्याबरोबर हेही खरं होतं की वाहत जायला मनाला धक्काही बस होतो. तिघांची जेवणं होऊन ते बाहेर वरांड्यात आले. रघुमामाने सोनालीच्या शेजारची खुर्ची घेतली. तुला जरा बोर होत असेल ना सोने? त्याने विचारलं. ती काय उत्तर देणार? अजून आपल्याला चोवीस तास सुद्धा झाले नाहीत मामा, ती म्हणाली. तेही खरं म्हणा, पण इथे सारखं मागे काही ना काही असलं तरच कंटाळा येत नाही. तुला कंटाळा आला असेल तर सांग मात्र. का, काही सांगायचा विचार आहे की काय? नाही, रघुमामा हसत म्हणाला. तुला घेऊन श्रीवर्धनला जाईन. माझीही तिथे काही काही कामं असतातच. तुला तेवढाच बदल. रघुमामा खुर्चीतून उठला. बाहेर माणसं कितीही कामसू असोत, तो जरा हसत म्हणाला. इथे वाडीवर आलं की सगळे आळशी होतात. मी आता जरा पडणार आहे. तुझा काय विचार आहे? माहीत नाही, मी इथेच थांबते. ठीक आहे. रघुमामा आत गेला. बाबाही वर गेले असावेत. स्वयंपाकघरातून आई आणि रखमाचे आवाज येत होते. सोनाली खुर्चीतून उठली. खालच्या मजल्यावरचं स्वयंपाकघर, हॉल हे तिने पाहिलं होतं. रखमाची खोली वर्ज्य होती. शेजारची खोली उघडीच होती. सोनाली खोलीत जाताच पोपटाचा कर्कश आवाज आला. मिठू मिठू, काय हवं काय हवं? त्याचा हा अचानक आलेला आवाज जरासा अस्वस्थ करणारा होता. सोनालीने पिंजऱ्याकडे पाहिलं. पितळी तारांच्या पिंजऱ्यात पोपट होता. मधल्या दांडीवर अगदी रुबाबात बसला होता. मान वाकडी करून तो सोनालीकडे पाहत होता. मिठू मिठू, तो पुन्हा ओरडला.
खोलीतलं सामान संमिश्र होतं. काही उंच पाठीच्या टणक उशांच्या खुर्च्या होत्या, काही ट्युब्युलर फ्रेमच्या वेताच्या खुर्च्या होत्या. एका टिपॉयच्या टॉपमध्ये हस्तिदंताच्या नक्षी होत्या, तर एक काचेच्या टिपॉयचा टॉप होता. अनौपचारिक बैठकीची, गप्पा गोष्टींची ही खोली होती. भिंतीला पुस्तकांचं कपाट होतं. पुस्तकांचा संग्रहही संमिश्र होता. खालच्या कप्प्यात सार्थ भागवत गीता, सटीप ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, गीता रहस्य, पतंजली, योगशास्त्र इत्यादी धार्मिक आणि तत्वज्ञानिक विषयांवर ग्रंथ होते. त्याच्या वरच्या कप्प्यात सुरस ग्रंथमालेची पुस्तकं ओळीने लावलेली होती. त्याच्या वरच्या कप्प्यात फडके, खांडेकर, माडखोलकर यांच्या काळातल्या कथा कादंबऱ्या होत्या. त्यानंतर मात्र नवी भर पडलेली दिसत नव्हती. तिथेच एका कप्प्यात स्केचिंग पॅड होतं. वेगवेगळ्या नंबरांच्या पेन्सिली होत्या. तिने पानं चाळून पाहिली. आत काही काही रेखाटणं होती. व्यक्तिगत संबंध असलेली ही पहिलीच वस्तू होती. स्केचिंग पॅड आणि पेन्सिल घेऊन ती एका आराम खुर्चीत येऊन बसली. पॅड खूपच जुनं होतं. कागदांच्या कडा पिवळ्या पडल्या होत्या. तिने पानं चाळून पाहिली. शाळकरी मुलाने काढलेली चित्र. तिची जराशी निराशाच झाली. सर्व पानं डोळ्याखालून घालण्यासाठी तिने पानं फर्र असा आवाज करत हाताने फिरवली. आत कोणत्या तरी दोन पानांमध्ये घालून ठेवलेला तो कागद अलगद खाली पडला. सहज कुतूहलाने तिने तो उचलून घेतला. कागदाची घडी घातलेली होती. ती घडी उघडताच आतलं चित्र समोर आलं. चित्र पाहता तिला जाणवलं की ही चित्रातली इमारत ओळखीची वाटते. मग तिच्या ध्यानात आलं, ते चित्र त्या दुसऱ्या घराचं होतं. सागराच्या बाजूचा दर्शनी भाग दाखवला होता. तशा रेषा प्रमाण यथातथाच होतं, पण इमारत ओळखता येत होती. आणि मग तिने ते चित्र जरा बारकाईने पाहिलं. पाहता पाहता तिच्या अंगावर काटाच आला, कारण वरांड्यातल्या डाव्या खिडकीतून एक डोळा बाहेर पाहत होता असं दाखवलं होतं. एक डोळाच फक्त.
भुवया, त्याखाली पापण्या आणि त्याखाली डोळा. सर्व डोळा काळा आणि मध्यभागी पांढरं बुबुळ. तिने कागदाची एकदम घडी केली. सकाळीच तिला त्या बंद घरातलं दार आपोआप बंद होताना दिसलं होतं आणि खूप वर्षांपूर्वी कोणीतरी मुलाला त्या घरातनं काहीतरी बाहेर पाहतंय असं दिसलं होतं. आपल्या परीने त्याने तो प्रसंग चित्रित केला होता आणि कागदाची घडी घालून लपवून ठेवला होता. कदाचित आजवर कुणाच्याही नजरेस पडला नसेल. इतक्या वर्षांनंतर कदाचित तीच ते चित्र प्रथम पाहत असेल. पॅड कपाटात ठेवताना सोनालीचे हात थरथर कापत होते.